झाली आहे, थंडी खूप आहे आणि सर्वांना आज मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोडगोड बोला, सर्वजण आनंदी राहा. फुलांची शेवंतीचे ते आज थोडेसे तोडून घेते मी. हेच आहे, पण बघा एवढी टोकरी भरली आहे गुलाबाचे, शेवंतीचे असे विविध रंग घेतलेले आहे.
सकाळी सकाळी छान तिळगुळ करून घेतला आणि बघा पूजा पण झाली मस्त. आणि आता पूजा झाल्यावर प्रसन्न वाटत होतं. आणि मी वरून जे फुलं तोडून आणले त्याची वेणी करते. बघा असे दोन पदरी दोरा घेतला, मधात फुल ठेवलं आणि एक दोरा आहे ना ह्या दोन्ही दोऱ्यातून बाहेरून असा काढायचा. छान अशी वेणी तयार होते. आणि घरच्या घरी जेव्हा फुलं असले तेव्हा अशी आपण बनवू शकतो, आपले हौस पण पूर्ण होते, पूजेला देवासाठी पण आपण ठेवू शकतो. अशा पद्धतीने वळून घेतले मी, इथं दोरा बांधून घेतला आणि आपल्याच बागेमधले फुलं होते ते तुम्हाला दाखवलेच तोडतात ना. असे छान छोट्या छोट्या गोष्टी आपण घरी केल्या ना खूप छान वाटते. तशा तर बऱ्याच वेळा बाहेरूनच आणते मी, पण आज नव्हते फुलं म्हणून मी घरचे तोडले आणि जे फुलं जुने झाले होते ना ते तोडले मी, नाही तर फुलं तोडायची सुद्धा इच्छा होत नाही. आणि छान आपली वेणी तयार झाली.
बघा या पद्धतीने मी वेणी वळून घेतली. थोडी मोठी पाहिजे तर मोठी पण घेऊ शकतो आपण. आणि या पद्धतीने घरच्या घरी आपण करता येईल. आणि आता मी हे लावून घेते डोक्याला अशा या पद्धतीने. बघा अशी छान अशी वेणी तयार झालेली आहे. आणि आज आहे ना मी संक्रांतीचं, लहानपणी संक्रांतीला आईसोबत मागे मागे जायचो आपण आणि संक्रांतीची तेव्हा वेगळीच मजा होती अशी, कसं की थोड्या थोड्या गोष्टीत खूप आनंद मिळायचा. आम्ही कशासाठी मागे जायचो माहिती आहे का, आमची सर्वांच्या घरी लूट व्हायची. लूट म्हणजे बोरं वगैरे, चॉकलेट बिकलेट तर एवढे नव्हते टाकत, बोरं वगैरे टाकायचे ना, ते ऊस हे सर्व आम्ही वेचून आणायचो आणि जे बोटीमध्ये मिळते ना ते पण सर्व घ्यायचो आणि त्याचा वेगळाच आनंद होता. आता मात्र तो आनंद राहिला नाही, पण तरी संक्रांतीच्या मागे तेव्हा उखाणे पण घ्यायचे, तेव्हा लहानपणी ते उखाणे त्यांचे ऐकायचो. तर चला आज संक्रांतीनिमित्त मी एक छोटंसं उखाणं घेते आणि तुम्हाला पण उखाणे माझ्या मैत्रिणी ताई बघत असतील ना तर त्यांनी उखाणे आहे ना कमेंट बॉक्समध्ये लिहून सांगा, मग उद्या मी तो घेऊन दाखवेल, म्हणजे पुढच्या व्हिडिओमध्ये जो येणार तो की कोणं कोणं कोणतं घेतलं एकमेकींना माहिती होईल आणि तेवढीच थोडंसं छान वाटेल त्याच्यासाठी, बाकी तर काही नाही. आणि बघा आणि उखाणे मी असं घेते, तिळाला गुळामुळेच आली गोडी आणि तिळाला गुळामुळे आली गोडी आणि सचिनरावांची माझी जगात भारी जोडी. हे तर मी आताच बनवलं, मी असे छोटे छोटे मला बनवता येते, तुम्हाला जे येते ना ते तुम्ही पण करून दाखवा आणि मी पुढच्या व्हिडिओमध्ये ते आपले घेऊन पाहीन कोणं कोणं कोणतं उखाणं घेतलं तर. असं छोटंसं आपल्याला छान वाटेल, छोटंसं हळदी कुंकू केल्यासारखं. आणि नंतर आजचा व्हिडिओ कसा होईल ते समोर तुम्हाला दाखवते.
बघा अजून एक बटवा तयार झाला. हा ब्लाऊज पीसचा आहे. बघा किती छान दिसते पण, कारण ब्लाऊज पीस असते हे साधं, म्हणजे आपल्याला जे आलेले राहतात आपल्याला होत नाही तेच, पण याला लेस वगैरे लावल्यावर हे खूप छान बटवा तयार होते. याला चार म्हणजे फोल्डमध्ये कापड पाहिजे, म्हणजे एका बटव्याला एका साईडला दोन लागतात अस्तर आणि ते, आणि एका साईडला दोन अस्तर आणि ते, असं एकूण चार पदरी कापडामध्ये आपला बटवा तयार होते. हा बघा अशा पद्धतीने खूप सुंदर बटवा तयार झाला आहे. तुम्हाला जर आवडलं ना नक्की सांगाल, आणि तुम्हाला जर समजलं नसेल तर मला सांगाल, मी व्यवस्थित तुम्हाला समजावून सांगेल कसा बनवायचा तो. आणि मैत्रिणींनो आपला व्हिडिओ नक्की बघा, आवडलं ना चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि चांगले तुमचे छान छान कमेंट पण करा.